bailgada शर्यतीचे शौकीन असाल तर bakasur माहीत नाही असे होणारच नाही. अनेकांना bailgada शर्यतीचा नाद लावणारा bakasur एखाद्या सेलिब्रिटीपेक्षा कमी नाही. bakasur मैदानात उतरला की नुसता पळतो. त्याच्या पळण्याने अनेकांना bailgada शर्यतीच्या मैदानावर खेचून आणले आहे. महाराष्ट्राच्या bailgada शर्यतीच्या क्षेत्रातील हिरो असलेल्या bakasurची माहिती आजच्या भागात आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात यूट्यूब चॅनल Khabar Marathi. तुम्हाला विनंती आहे की Khabar Marathiला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा. चला तर मग जाणून घेऊयात bakasurची माहिती. मित्रांनो, bakasur हा bailgada शर्यत क्षेत्रातील चॅम्पियन आहे. तो मैदानात असला म्हणजे गुलाल त्याचाच असतो, असेच अनेकदा समोर आले आहे. पुणे जिल्ह्यातील मुळशी येथील मोहिलशेठ धुमाळ यांच्या गोट्यातील असणारा bakasur हा खिलार जातीचा आहे. तसं तर bakasurला पाहिल्यावर हा वेगाने पळत असेल का यावर शंका येते, पण ज्यांनी त्याला पळताना पाहिले ते अवाक होऊन जातात. आपल्या पळण्याने मोहिलशेठ आणि मुळशीचे नाव राज्यात गाजविणाऱ्या bakasurने हिंद केसरी, रुस्तुमे हिंद यासह bailgada शर्यत क्षेत्रातील अनेक सन्मानाचे किताब आपल्या नावावर केले आहेत. राज्यातील नावाजलेल्या वेगवेगळ्या मैदानावर त्याने शर्यती जिंकल्या आहेत. bakasur पळणार आहे म्हटल्यावर राज्याच्या कोनाकोपऱ्यातील त्याचे चाहते वेळ काढून मैदानावर हजेरी लावतात बरं का. एखाद्या बैलाचे किती चाहते असू शकतात हे मैदानावर गेल्यावरच समोर येते. तो दिसला की त्याच्यासोबत फोटो घेण्यासाठी नंबर लागतात. एकूणच काय तर सध्या bailgada क्षेत्रात bakasurची मोठी लोकप्रियता आहे हे मान्यच करावे लागेल. तुम्ही जर bailgada शर्यतप्रेमी असाल तर तुम्हाला bakasurबाबत काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.